नमस्कार, मी प्रकाश फळडे. आज आपण बोलणार आहोत आपल्या अतिशय जिव्हाळ्याच्या विषयावर, सुख. सुख म्हणजे काय असतं? सुख म्हणजे नक्की काय असतं हा प्रश्न आपल्याला कुणी विचारला तर त्याची असंख्य उत्तरं आपल्याला मिळतील. प्रत्येकाची आपली अशी सुखाची व्याख्या असते. कुणासाठी पैसे म्हणजे सुख, कुणासाठी समाधान म्हणजे सुख, तर कुणासाठी जगण्यातला आनंद म्हणजे सुख. सुख, समाधान आणि आनंद सगळे एकाच माळेचे मणी असले तरी सुखाची परिभाषा प्रत्येकाची वेगवेगळीच असते. या जगात सर्व सुखी असणारी एकही व्यक्ती असणं शक्य नाही हे प्रत्येकाला माहीत आहे. तरी सुद्धा या जगातला प्रत्येक माणूस आपण सुखी व्हावं म्हणून धडपडताना दिसतो आहे. आपल्या प्राथमिक गरजा उत्तमोत्तर प्रकारे भागवण्यातच आपण आपलं सुख शोधू लागतो आणि यानंतर जन्म घेते अपेक्षांची दुसरी पायरी. इथे आपल्याला जगण्याचे आदर्श राखण्याचा प्रयत्न असतो, तर मान, प्रतिष्ठा, सत्ता, स्थैर्य हे पुढच्या पायरीवर विराजमान असतात. सुखाच्या शोधार्थ पसरवलेले हातपाय आवरण्याचं नाव काही घेत नाहीत. भौतिक सुखाच्या शिड्या चढताना आपल्याला कुठे थांबू वाटत नाही. आता खूप कमवून बसलो, आता पुरे झालं, खूप सुख मिळालं असं कुणी म्हणतं का? भस्म्यासारखी सुखाची भूक वाढतच जाते. गरजा या परिस्थितीशी संलग्न असतात. गरजांची यादी कधीच संपणारी नाही, कारण माणूस सुखाच्या बाबतीत कधीच संतुष्ट नसतो. त्याची सुखाची तहान कायम वाढती असते. पायी चालणारा माणूस पायच नसलेल्या माणसापेक्षा खरं तर सुखी आहे, पण तो आपल्याकडे चालण्यासाठी पाय आहेत यातल्या सुखापेक्षा आपल्याकडे सायकल नाही हा विचार करून दुःखी दिसतो. तर त्याला सायकल मिळाली की तो सुखी होईल असंही नाही. मग तो दुचाकी किंवा चारचाकी नाही म्हणून कुरकुरत बसतो. हे दुष्टचक्र असे वाढत्या प्रमाणात चालत राहते. सुख पाहता जवा पाढे, दुःख पर्वता एवढे, धरी धरी आठवण मानी संतांचे वचन, नेले रात्रीने ते अर्धे, बाळपण जरा व्याधे, तुका म्हणे पुढा घाना जुंती जसा मुढा. संत तुकाराम महाराजांना सुद्धा सुख तीळ जवसा एवढे कणभर भासते, तर दुःख मात्र पर्वता एवढे मोठे वाटते. खरंच आयुष्याचा पन्नास टक्के वेळ हा रात्री झोपेतच जातो. आता उरलेले अर्धे आयुष्य बालपण, आजारपण आणि वृद्धापकाळ.
या कालावधीमध्ये कोणतेच कार्य आपण करू शकत नाही. यातूनही उरलेल्या वेळेत माणूस म्हणजे घाण्याला झोपलेल्या बैलासारखा संसार रथ हाकत असतो. सुखाची अंतिम रेषाच नसते. पर्यायाने आपण जितके सुखाच्या मागे धावतो तितकेच ते पुढे पुढे पळत जाते. आपल्या जीवनातील सुखाच्या व ते प्राप्त करण्याच्या आपल्या सर्वांच्या प्रयत्नांकडे पाहिले तर असे दिसून येईल की आपण जितके सुख मिळवण्याचा प्रयत्न करीत असतो तितकी आपल्या सुखाची हाव वाढत जाते. जे आपल्याजवळ आहे ते वास्तव आहे, त्यातला आनंद घेण्यापेक्षा जे नाही त्यामागे धावण्यात माणूस आपली सर्व शक्ती खर्च करत राहतो. आपल्याला नक्की काय हवे आहे याचे तारतम्य नसल्यामुळे संपूर्ण आयुष्य आभासी सुखामागे धावत राहतो. अनेकांना याचे भान मरेपर्यंत येत नाही. आनंद, सुख, समाधान यांचा अधिक संबंध हा मनाशी आहे. आपण सुखाच्या शोधात राहतो, ते मिळवण्यासाठी जीवाचा आटापिटा करतो आणि मग सुख मिळाले नाही, आपल्यापासून दूर पळाले की आपली मनस्थिती बिघडून जाते. त्यावर उपाय म्हणजे सुख हे भोगण्यापेक्षा समजण्यात अधिक असते. एखादी गोष्ट आपल्याकडे नसली की आपण दुःखी होऊन ती मिळवण्याच्या मागे लागतो. ज्या क्षणी ती मिळते तो सुखाचा क्षण परत पुढल्या क्षणी त्या गोष्टीची ओढ संपते आणि नवीन एखाद्या गोष्टीची ओढ लागून ती मिळवण्याकरिता आपण पुन्हा एकदा दुःखी होतो. आयुष्यात सुखाचे चित्र काढताना समाधानाची किनार हळूवार रंगवता आली पाहिजे. नाहीतर अर्धा ग्लास भरला आहे की अर्धा ग्लास रिकामा आहे या विचारामागेच खऱ्या सुखाची व्याप्ती दडलेली आहे. अर्धा ग्लास रिकामा आहे म्हणून दुःख करत बसण्यापेक्षा अर्धा ग्लास भरलेला आहे हे बघून सुख का मानू नये किंवा तो कसा भरेल हा प्रयत्न करावा. सुख म्हणजे फुलपाखरासारखं मोहक, चंचल, निसटतच हातात येतं. पण ते पकडताना बोटातून उडालं म्हणून दुःखी झालो तर बोटांना लागलेल्या त्यांच्या रंगांकडे, त्या सुखाकडे लक्ष न देता नुसते नशिबाला दोष देण्यात काय अर्थ? म्हणून सुख हे भोगण्यापेक्षा समजण्यातच अधिक असतं. धन्यवाद.